फुटाणवाडी येथे पन्नास लाख रुपयाच्या रस्ता कामाचा शुभारंभ. अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण. हुक्केरी पितापुत्रांचे प्रयत्न, ग्रामस्थांच्यातून समाधान. आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून खडकलाट गळतगा मार्गापासून ते बसवेश्वर नगरापर्यंतच्या रस्त्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर झाले आहे. या रस्ता कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यामुळे बसवेश्वर नगरातील रहिवासी व ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. खडकलाटसह दहा गावांसाठी कार्यान्वित असलेल्या खडकलाट जलनिर्मल योजनेच्या जलशुद्धीकरण प्रप प्रकल्पाकडे जाण्यासाठी रस्ता नव्हता. शिवाय या ठिकाणी निर्माण झालेल्या बसवेश्वर नगरातील रहिवासी देखील बसवेश्वर नगराकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. यासाठी ग्रामपंचायत सदस्य शिवानंद येडूर यांनी स्वतःच्या मालकीच्या शेतातून यासाठी दहा फुटाचा रस्ता दिल्याने आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी नीरावरी निगम योजनेच्या माध्यमातून पन्नास लाख रुपये मंजूर केले आहेत. त्यातून खडकलाट गळतगा मार्गापासून ते बसवेश्वर नगर व्हाया जलशुद्धीकरण प्रकल्प असे डांबरीकरण करण्यात येणार आहे. त्या कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत सदस्य शिवानंद येडूर यांच्या हस्ते जे सी बी मशीनचे पूजन करून तर बाळासाहेब खोत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले, अनेक वर्षापासून या रस्त्याची मागणी करण्यात येत होती, पण बसवेश्वर नगराकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्याने अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागत होते. त्यासाठी ग्रामपंचायत सदस्य व युवा उद्योजक शिवानंद येडूर यांनी ग्रामस्थांची समस्या लक्षात घेऊन आपल्या शेतातून रस्ता निर्माण करून दिले आहे आणि यासाठी आमदार हुक्केरी पितापुत्रांनी पन्नास लाख रुपये मंजूर केले आहेत. लवकरच सदर काम पूर्णत्वास येणार आहे. सदर काम प्रकाश हुल्ल्यागोळ जोडकुरळी यांना देण्यात आले असून काम दर्जेदार आणि लवकरात लवकर होणार आहे. यापुढील काळात बसवेश्वर नगरातील सर्व समस्या मार्गी लागतील असे सांगितले व हुक्केरी पितापुत्रांचे आभार मानले. यावेळी अण्णासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त करून हुक्केरी पितापुत्रांच्या प्रयत्नातून रस्ता करण्यात येत आहे. गेल्या चाळीस वर्षापासून या भागात रस्त्याची मागणी करण्यात येत होती, पण याकडे कुणीही लक्ष दिले नाही. ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांनी पुढाकार घेऊन हा रस्ता पूर्ण करत असल्याने बसवेश्वर नगरातील रहिवाशांच्या वतीने सर्वांचे आभार मानले. यावेळी चिक्कोडी जिल्हा युवा काँग्रेस उपाध्यक्ष रोहित यादव, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, प्रल्हाद माळगे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष निजाम मुल्ला, बाळासाहेब खोत, किरण विभूते, अण्णाप्पा कांबळे, सुभाष खोत, रामा आवडखान, महेश कांबळे, सुनील विभूते, बाळासाहेब विभूते, राजू भारमल आदींसह खडकलाट ग्रामपंचायत सदस्य व इतर नागरिक उपस्थित होते.
ಸರ್ಕಾರ ನೀರಾವರಿ ನಿಗಮದಿಂದ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ಸರ್ಕಾರ ನೀರಾವರಿ ನಿಗಮದಿಂದ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ಅನುದಾನವನ್ನು ಖಡಕ್ಲಾಟ್ ಗಳಗತ್ಗ ರಸ್ತೆಯಿಂದ ಖಡಕ್ಲಾಟ್ ವಾಟರ್ ಸಪ್ಲೈ ಮಾರ್ಗವಾಗಿ ಬಸವೇಶ್ವರ ನಗರ್, ಖಡಕ್ಲಾಟ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಬಸವೇಶ್ವರ ನಗರಕ್ಕೆ ಡಾಂಬ್ರಿ ರಸ್ತೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಶಾಸಕರಾದಂಥ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಮತ್ತು ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರಾದಂಥ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿಯವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿ, ಬಹಳ ದಿನದ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಈ ಜನರಿಗೆ ಹೋಗೋಕ್ಕೆ ದಾರಿ ಇರಲಿಲ್ಲ. ಆದ ಕಾರಣದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಹೋಗೋಕ್ಕೆ ದಾರಿ ಮಾಡಿ, ದಾರಿಗೆ ಜಾಗ ಇಲ್ಲಾಗಿತ್ತು. ಆ ಜಾಗವನ್ನು ಶಿವಾನಂದ ಯಡೂರೆ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯ ಪುಟಾಣವಾಡಿ ಇವರು ಜಾಗ ಕೊಟ್ಟು ಮತ್ತು ಕಳತ್ಕ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಗಳತಗಾ ರಸ್ತೆಯಿಂದ ಬಸವೇಶ್ವರ ನಗರವರೆಗೆ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿಯವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ನಗರ ಜನರ ಬೇಡಿಕೆಯನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತೀನಿ.
ಚಿಂಚಣಿ ಮತ್ತು ಶಿವಣ್ಣ ಮೆಂಬರ್ ಎಲ್ಲ ಇವ್ರ ಸಂಬಂಧ ಹಾದಿ ಸಂಬಂಧ ಎಲ್ಲ ದಡ್ಪಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲರು. ಯಾರೇ ಒಂದು ಒಂದು ಮಿನಿಟ್ ಹಾದಿಲ್ಲ ಐತೆ ಎಲ್ಲ ಪುಟಾಣಿ ಹಾದಿ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಇದು ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ನಮ್ಮ ಕವಿತೆ ಚಾರ್ಜ್ ವರ್ಷ ಐತ್ರಿ. ಅಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ಎಲ್ಲ ಹಾದಿಲ್ಲ ಐತ್ರಿ. ಇವೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ, ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ. ಅಲ್ಲಿಂದ ರಾಕೇಶಣ್ಣ ಮೈದೆಲ್ಲ ಮತ್ತು ಮುಂದಿನ ಹಾದಿ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಹೊಸ ಮೆಂಬರ್ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಆರಿಸ್ಕೊಟ್ಟು ಶಿವಣ್ಣ ನೋಡ್ರಿ, ಅವ್ರ ಭೀ ವ್ಯವಸ್ಥೆ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ್ರು. ನಮ್ಮ ಹಾದಿ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಆಗೈತಿ. ಇಲ್ಲಿ ಹಾಗೆ ಹೋಗ್ಲಿ ರಾಕೇಶಣ್ಣ ಇವರು ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ, ಏಕರ್ಮ ಹೋಗ್ತಾರೆ.